विकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभारलो. आम्हाला आता चुका कळून आल्या. सरकारचं काय धोरण होतं, काय होतं, काय नाही हे आम्हाला कळून आलंय. लातूर मधले नव्वद टक्के व्यापारी आज दुकानचे भाडे द्यायला मुश्किल आहे. ही सत्य परिस्थिती साहेब. आजपर्यंत आपण कधी बघितलं नाही की दुकानावर लिहिलेलं आहे की जागा भाड्याने देणे आहे, पण आज हजारो बोर्ड लागले की जागा भाड्याने देणे आहे. म्हणजे व्यापार पुण्या तळाला गेला आणि व्यापार कुठे येऊन थांबलाय. लातूरचं व्याप वैशिष्ट्यच आहे लातूरचं व्यापार शिक्षण, आणि तोच मूळ मुद्दा आज आपण काँग्रेस पक्षाने उचलून धरलाय की सामान्य व्यापारीचं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या दिलेला आहे की व्यापाऱ्यांना, मध्यम व्यापाऱ्यांना, लघु व्यापाऱ्यांना आणि मोठ्या व्यापाऱ्यांना संरक्षण दिलं जाईल म्हणून. आम्ही फार मोठ्या आशेनं काँग्रेस पक्षाकडे आम्ही पाहत आहोत आणि आम्हाला खात्री आहे की काँग्रेस पक्ष आमची बाजू ऐकून घेईल. अंगठा घ्यायचा साहेब, एक पोतं विकलं की शेतकऱ्याचं, त्याला दहा मिनिट लागतात. पहिलं तर असं होतं की ते अंगठा घेताना जात विचारावं लागायची शेतकऱ्याची. आम्हाला काय अधिकार की शेतकऱ्याची जात विचारायची? जात एकच, शेतकरी ही जात. म्हणजे फुकट डाटा गोळा करायचा, कुणाला तरी विकायचा, कुणाला तरी द्यायचा, आमची माहिती आमच्या शेतकऱ्याची, आमच्या दुकानची. हे कशासाठी, काय कारण आहे? मग व्यापाऱ्यांनी विरोध केल्यानंतर तो एक कायदा वगळण्यात आला की शेतकऱ्याची जात विचारा नको म्हणून. इतका किचकट व्यापार करून झालेला आहे की विचारायची सोय नाही. आम्ही त्रासून गेलो आणि आम्ही काँग्रेस पक्षाकडे फार मोठ्या आशेने पाहत आहोत. आपण आमची बाजू काँग्रेस पक्षाच्या वर्किंग कमिटीमध्ये सरकार नवीन आपलं शंभर टक्के काँग्रेसचं सरकार येणार आहे.